चव्हाणजी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवाडा अभियानाचे संयोजक प्रवीणजी गोके, अनुपजी मोरे, ओमप्रकाशजी चव्हाण आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे की देशाचे 17 वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या माध्यमातून कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं ठरवलेलं आहे. उद्या त्यांचा जन्मदिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळ्या NGOs असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळ्या भारतीय जनता पार्टीचे असणारे मंडळं असतील, या सर्व मंडळांमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन हे सकाळपासून करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर दुपारी 3 वाजता पुण्यामध्ये महसूल विभागाच्या माध्यमातून महसूल पंधरवडा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने संपूर्ण वेगवेगळ्या योजना असतील किंवा लाभार्थी असतील यांना लाभ देण्याच्या संदर्भामध्ये ग्रामसेवकापासून तहसीलदार त्याचबरोबर प्रांत असेल, कलेक्टर असेल, यांना सगळ्यांना निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे 50 लाखापेक्षा जास्त लोकांना विविध योजनांच्या माध्यमातून, मग वनपट्टे असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने दाखले देण्याचा विषय असेल, या सगळ्या माध्यमातून लाभ देण्याच्या संदर्भातला कार्यक्रम हा उद्या दुपारी 3 वाजता पुण्यामध्ये महसूल मंत्री आदरणीय बावनकुळेजी, त्यावेळेला 21 तारखेला युवा मोर्चाच्या माध्यमातून मॅरेथॉनचं 2047ला भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिरांचं सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या संस्था यांना एक याचं नियोजन या संपूर्ण पंधरवड्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर नेत्र तपासणी करून 10 लाखापेक्षा जास्त रुग्णांना, लाभार्थ्यांना चष्म्यांचं वाटप करण्याचं सुद्धा याच अभियानामध्ये ठरवलेलं आहे. त्यामुळे हे अभियान जे आहे, हा पंधरवडा जो आहे, हा पंधरवडा वेगवेगळ्या पद्धतीने कसा मिळेल या दृष्टिकोनातून सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या योजना या 15 दिवसामध्ये आणि जगभरामध्ये योजना असतील, भारतीय जनता पार्टीच्या योजना असतील, भारतीय जनता पार्टीच्या युवा कार्यकर्त्यांना असेल, या सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला स्वच्छ भारत या मिशनमध्ये आपल्याला कसं काम करता येऊ शकतं त्याचा एक आराखडा किंवा त्याचं नियोजन हे करण्याचं ठरवलेलं आहे. मन की बातचा कार्यक्रम हा त्याच दरम्यान प्रत्येक मंडलामध्ये असणाऱ्या प्रत्येक बूथवरती कसा करता येऊ शकतो, त्या ठिकाणच्या असणाऱ्या विविध गरजेचं आहे आणि त्याही दृष्टी करणार आहोत. अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण देशभरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पूर्ण करण्याचे सर्व त्या त्या विभागातील असणारे त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे संयोजक हे देण्यात आलेले आहेत आणि लवकरच त्या खेळांना सुद्धा सुरुवात करण्याचे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर 25 तारखेला पंडित दीनदयाळजींच्या असणाऱ्या जयंतीच्या निमित्ताने सर्व बूथवरती पंडित दीनदयाळजींच्या प्रतिमाचं पूजन करणं आणि त्या त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने तिथे असणाऱ्या सर्व प्रतिष्ठित मंडळींना एकत्र करणं आणि त्या प्रतिष्ठित मंडळींच्या समोर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देश कसा पुढे चालला आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कशी प्रगती करतोय याची मांडणी करण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात करावं असेही आम्ही सूचना या पंधरवड्याच्या निमित्ताने केलेल्या आहे. त्यामुळे अशा सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून या 15 दिवसामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण देशभरामध्ये आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काल सर्व आमदार खासदार यांची सुद्धा एक बैठक झाली आणि सर्व मंत्रिमंडळातील असणाऱ्या सर्व मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांसकट सगळ्यांना या सर्व कार्यक्रमांमध्ये आपली उपस्थिती ही असली पाहिजे आणि हे सर्व कार्यक्रम हे बूथ लेवल आणि मंडल लेवलवरती यशस्वीरित्या आपल्याला सर्वांना आम्हाला सर्वांना पूर्ण करायचे आहेत आणि म्हणून या संदर्भातल्या वारंवार पक्ष संघटनेमध्ये बैठका होत आहेत. आजही या संदर्भातली कार्यशाळा ही या ठिकाणी त्यांच्या जन्मदिवसाच्या 75व्या जन्मदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर घेऊन एक वर्ल्ड रेकॉर्ड केला. आता देखील तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त असं मोतीबिंदूचं तुम्ही ऑपरेशन करता. जवळपास लाखो रुग्णांचं राज्यामध्ये प्रथम ऑपरेशन होणार आहे, 10 लाख चष्मे वाटले जाणार आहेत. हा एक प्रकारे रेकॉर्ड महाराष्ट्रामध्ये स्थापित होणार आहे.
कसा सेट होऊ शकतो याचा प्रयत्न भारतीय महाराष्ट्रामधील असणारे कॅट्रॅक्टचे असणारे जे पेशंट्स आहेत ते पेशंट्स यांच्यावरती जर आपल्याला इलाज करता आला तर ते सर्वात मोठं योगदान हे होऊ शकतं आणि म्हणून आमचा त्यासाठी एक फार मोठा प्रयत्न असणार.
भाऊ, तुम्ही एकीकडे सांगताय की सेवा पंधरवडा हा करताय, त्याच्यामध्ये मग नेत्र चिकित्सा असेल किंवा दुसरीकडे स्वच्छता अभियान असेल, दाखल्यांचं वाटप असेल. विरोधक तुमच्यावर आरोप करतायत की पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त राज्याला कर्जात टाकून असा खर्च का केला जातो?
एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे, विरोधक काय म्हणतायत, कोण काय चर्चा करताय यापेक्षाही सरकार मायबाप म्हणून काम करत असतं. सामान्य जनतेला काय आवश्यक आहे ते करणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि सामान्य जनतेला त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्था झाल्या पाहिजेत, त्यांच्या आरोग्याला आवश्यक असणारी जे जे करावं लागेल ते करणं सरकारने गरजेचं असतं. त्यामुळे सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक असणारे रोटी, कपडा, मकान या तिन्ही गोष्टी देण्यासाठी महाराष्ट्रातलं सरकार कटिबद्ध आहे.
विरोधकांनी आपल्या आरोपांना चष्मा भरडण्याची गरज आहे का? त्यांचं सुद्धा तुम्ही शिबिरामध्ये स्वागत कराल का?
एक विरोधकांना खरं तर कोणत्या गोष्टीवरती चर्चा करावी हे थोडंसं संभ्रम आहे. आम्ही वारंवार शिबिरांच्या माध्यमातून, अभ्यास वर्गांच्या माध्यमातून काहीतरी वेगळं शिकण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. त्यांनी सुद्धा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामधलं केंद्रातलं NDAचं सरकार असेल आणि महाराष्ट्रातलं असणारं महायुतीचं सरकार सामान्य जनतेला आवश्यक असणारे प्रत्येक विषय कसे हाताळत आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि असा विचार केला तर नक्कीच महाराष्ट्राला एक चांगली दिशा जी देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दिली असं वाटतं. चला, धन्यवाद.
सर्वांचे मनापासून आभार.
हे बाबा, तुला घे, उरलेलं तुला घे.
निघतो 5 मिनिट भाऊ.
हां, हो.
कॅबिनेटला निघू.
टी शर्ट कुठे ते? एक आणखी एक पंतप्रधान नरेंद्र.